हॅलो नमस्कार फ्रेंड्स, HomePeace चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार झालेला आहे आणि स्पेशली आता सगळीकडे उत्सव चालू झालेले आहेत. आमच्या डोंबिवलीमध्ये पण उत्सव चालू झालेला आहे. तर तिकडून मी ही रांगोळी परचेस केलेली, जादुई रांगोळी अशी म्हणतात. दीपक रांगोळी स्टॉलवरून मी ही खरेदी केलेली. माझा ह्याच्या अगोदरचा व्लॉग त्याच्यावरतीच आहे, तुम्ही बघू शकता रेफरन्ससाठी. तिथे त्यांचा नंबर विंबर तुम्हाला भेटेल. तर मी एट इंचचा सेट आणि फोर इंचचा सेट असा दोन घेतले. एट इंचचा सेट मला आठशे रुपयाला पडला विथ सात साचे आले असे आणि हे दोन डबे आले. एकामध्ये प्लेन साचा लावायचा असतो आणि दुसऱ्यामध्ये डिझाईनवाला लावायचा असतो. आणि दुसरं फोर इंचचं पण सेम आहे, दोन डबे आलेले आहेत, सात साच्यांसोबत आलेला आहे. एकामध्ये प्लेन आणि बाकीमध्ये डिझाईनवाला लावायचा असतो. तर असा हा प्लेनवाला साचा येतो गाईज. आणि हे जे तुम्ही कंपार्टमेंट खाली बघू शकता, या साच्याच्या खाली हे तीन कंपार्टमेंट आहेत, त्याच्यामध्ये रंग भरायचे आहेत. तर ही अशी काही डिझाईनचे साचे मला मिळाले, सगळेच नाही आवडले पण त्या त्याच्यासोबत आलेले आहे. आपण वेगळे साचे घेऊनही आपल्याला हवे तसे ह्याच्यामध्ये हे करू शकतो. तर जे ह्या डब्यावर जे आलेले सा डिझाईन आहे ते मी तुम्हाला दाखवते. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे आणि हे एक किलोची रांगोळी आम्हाला त्या साच्यांसोबत फ्री मिळालेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट रांगोळी घालायची गरज नाही आहे, ते सगळं रेडी रांगोळी आहे, डायरेक्ट पोर करायची आहे आणि खरंच चांगली रांगोळी आहे. मी यूज केली आता, नंतर हा व्हिडिओ बनवतीये. तर ह्या लास्टच्या कंपार्टमेंटमध्ये मी हा कलर सिलेक्ट केलेला आहे. अगदी भरून घ्यायची आहे हा लास्टचा साचा. तुम्हाला मल्टी कलर करायचा असेल तर तुम्ही मल्टी कलरही करू शकता. फिलहाल तर मी ह्याच्यामध्ये हा एक कलर, म्हणजे माझा हा फर्स्ट ट्रायल आहे म्हणून मी पहिला एक कलर करून बघितला, कारण का आता आमच्याकडे गणपतीचा फेस्टिवल पण आहे, तर त्याच्यासाठी कधी कधी काय होतं की रांगोळी काढायची असते पण फटकन काढता येत नाही, बसता येत नाही, म्हणजे जसा हवा तसा वेळ देता येत नाही. तर म्हणून मी हे बघितलं, मला खूप आवडलं म्हणून मी घेऊन आली. तर आता मी ह्याच्या सेकंड कंपार्टमेंटमध्ये पर्पल केलेलं आहे. असं नाही आहे की तुम्ही हे एक तर एकच राऊंड क पर्पलचाच करायला पाहिजे, तुम्हाला हवे तो कलर तुम्ही भरू शकता. हे तीन कंपार्टमेंट आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर करायचे असेल तरीही छान करा. याचा लुक तुम्हाला कळेलच, आता अंदाजा येईलच की तुम्ही कसे कलर भरायचे. तर असं हे जेव्हा फ्लिप करतो तेव्हा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की रांगोळी खाली पडेल, तर लगेच फ्लिप करायचं आहे त्याला एका सेकंडमध्ये, थोडीशी पसरेल पण एका सेकंडमध्ये करायचं, मग नंतर त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. दुसरं जे प्लेन प्लेन साच्यामध्ये मी कलरवाले भरले मल्टी कलर, कारण ते बेस येणार. आणि दुसरा मी व्हाईट भरते, कारण तुम्हाला जर रेड, ब्लू, ग्रीन कुठलाही कलर ऑप्शनल आहे, तुमच्यावरती आहे. पण मी म्हटलं की बेसला आता मी कलर केला तर व्हाईट कलरची डिझाईन असली पाहिजे, म्हणून मी ही व्हाईट रांगोळीने भरतीये.
तर हे जो मी बॉक्स भरते ती डिझाईनवाली रांगोळीचा व्हाईट भरते, म्हणजे ह्याच्यावर जो साचा लागणार तो डिझाईनवाला साचा लागणार. आता माझा बॉक्स भरून झाला आहे आणि मी थोडंसं असं त्याला इ इवन करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती ही डिझाईन मी सिलेक्ट केली आणि त्याला पॅक केलं. एकदम इझी आहे पॅक करायला पण. आणि आता माझा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी त्याला फ्लिप करून सेंटरला ठेवलं आहे. सर्वात आधी तुम्ही तुमचा बॅकग्राऊंड नेहमी ब्लॅक ठेवा तर ते अजूनच छान वाटतो. आताच्या फ्लॅट सिस्टममध्ये पॉसिबल होत नाही, पण असं काही आपण एक प्लँक बिंक रेडी करून प्लँक रेडी करून ठेवायचं, म्हणजे बे बॅकग्राऊंड चांगली दिसते. तर अशा प्रकारे माझी रांगोळी रेडी झालेली आहे. थोडा माझा अंदाज चुकला आणि ते क्रॉसच गेली, पण माझा फर्स्ट अटेम्प्ट होता, पण एकदम भारी अटेम्प्ट होता. तर आपल्याला पहिल्यांदा केल्यानंतर अंदाज येतोच कसं आहे आणि काय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.